नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीच्या दरात पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळत आहे. पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे चार हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार आठशे वीस रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार आठशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार एकशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे तीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे सहाशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार बहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे आठशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा आठ हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार सहाशे एक रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा आठ हजार सहाशे एक रुपये.